वडिलोपार्जित संपत्ती हा विषय निघाला की आपल्याकडे कितीतरी कुटुंबांमध्ये वाद सुरू होतात, नाही का? कारण हा फक्त जमिनीचा किंवा पैशाचा तुकडा नसतो, तर तो पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या नात्यांचा आणि हक्कांचा गुंता असतो. आणि याच गुंत्यातला एक मोठा प्रश्न म्हणजे नातवंडांचा आजोळच्या संपत्तीवर हक्क असतो का? या एका प्रश्नामुळे अनेक कुटुंब कोर्टाची पायरी चढली आहेत. आज आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या एका अशाच मोठ्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत, जो या प्रश्नाचं अगदी स्पष्ट उत्तर देतो. तर थेट मुद्द्यावर येऊया. तो मूळ प्रश्न ज्यावर हा सगळा कायदेशीर वाद उभा आहे, तो हाच आहे की मुलीच्या मुलांना म्हणजे नातवंडांना त्यांच्या आजोबांच्या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये जन्मतःच म्हणजे बाय बर्थ हक्क मिळतो का? हा प्रश्न वाटतो तितका सोपा नाही आणि तोच अनेक कुटुंबांमध्ये संभ्रम निर्माण करतो. बरं, हा गुंतागुंतीचा विषय सोपा करण्यासाठी आपण काही टप्प्यांमध्ये पुढे जाणार आहोत. आपण एका महत्त्वाच्या केसपासून सुरुवात करू, मग कायद्यात काय बदल झाले ते पाहू, कोर्टाने काय निर्णय दिला आणि का दिला हे समजून घेऊ आणि सगळ्यात शेवटी याचा आपल्या कुटुंबांवर काय परिणाम होतो हेही बघूया. चला तर मग सुरुवात करूया. आपण ज्या निर्णयाबद्दल बोलतोय तो मुंबई उच्च न्यायालयात चाललेल्या विश्वंभर विरुद्ध सौ सुनंदा या खटल्यातून आलेला आहे. याच केसमुळे वारसा हक्काच्या या मोठ्या प्रश्नावर कायदेशीर स्पष्टता मिळाली. तर या केसमध्ये झालं काय? गोष्ट अगदी सरळ होती. एका नातीने तिच्या आजोळच्या म्हणजे आईच्या वडिलांच्या वडिलोपार्जित property मध्ये वाटा मागितला. पण यातला सगळ्यात महत्त्वाचा ट्विस्ट काय होता माहितीये? ज्यावेळी तिने हा दावा केला तेव्हा तिची आई म्हणजेच आजोबांची मुलगी जिवंत होती आणि याच एका गोष्टीमुळे हा खटला खूप महत्त्वाचा ठरला. आता या केसच्या मुळाशी जायचं असेल तर आपल्याला थोडं मागे जावं लागेल, थेट दोन हजार पाच साली. कारण याच वर्षी हिंदू वारसा हक्क कायद्यात एक खूप मोठा, एक क्रांतिकारी बदल झाला. या बदलाने मुलींना हक्क तर दिला, पण त्यांच्या मुलांच्या हक्कांबद्दल एक नवीनच प्रश्नचिन्ह निर्माण झालं. पुढे जाण्याआधी एक शब्द समजून घेणं खूप गरजेचं आहे, तो म्हणजे सहदायक किंवा कोपार्सिनर. सहदायक म्हणजे अशी व्यक्ती जिला वडिलोपार्जित संपत्तीमध्ये जन्मानेच हक्क मिळतो आणि इतकंच नाही तर ती व्यक्ती त्या property च्या वाटणीची मागणीही करू शकते. हा शब्द या संपूर्ण प्रकरणात खूप महत्त्वाचा आहे, हे लक्षात ठेवा. आता इथे बघा, या कायद्याचा क्रांतिकारी परिणाम अगदी स्पष्ट दिसतोय. दोन हजार पाचच्या आधी सहदायकाचा हक्क फक्त मुलांना म्हणजे घरातल्या पुरुष वंशजांना होता. पण दोन हजार पाच नंतर चित्र पूर्णपणे बदललं. मुलींनाही मुलांच्या बरोबरीने अगदी समान सहदायक हक्क मिळाला. याचा अर्थ मुलीला आता वडिलांच्या property मध्ये मुलाइतकाच हक्क मिळाला. हा बदल खूप मोठा होता खरंच, पण त्यामुळे एक नवीन कायदेशीर प्रश्न उभा राहिला की ठीक आहे, मुलगी सदायक झाली, पण मग तिच्या मुलांना म्हणजे नातवंडांना त्यांच्या आजोळच्या संपत्तीत आपोआप जन्मतः हक्क मिळतो का? कायद्यात याबद्दल काहीच स्पष्ट लिहिलेलं नव्हतं आणि याच प्रश्नाचं उत्तर कोर्टाला शोधायचं होतं.
आणि आता आपण येतोय या प्रकरणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला अंतिम निकाल. कोर्टाने या गुंतागुंतीच्या प्रश्नावर एक अतिशय स्पष्ट आणि निर्णायक मत मांडलं. कोर्टाने अगदी स्पष्ट शब्दांत सांगितलं की मुलीच्या मुलांना म्हणजेच नातवंडांना त्यांच्या आईकडील आजोबांच्या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये जन्मतः सहदायक हक्क नाही. बस, हे एकच वाक्य खूप काही स्पष्ट करतं. या एका वाक्याने अनेक वर्षांपासून चाललेल्या कायदेशीर चर्चेला पूर्णविराम दिला. याचा सरळ सरळ परिणाम काय झाला, तर त्या प्रकरणातल्या नातीने तिच्या आजोबांच्या property च्या वाटणीसाठी जो दावा केला होता तो कोर्टाने फेटाळून लावला. तिला तिच्या आईच्या हयातीत आजोळच्या संपत्तीत वाटा मिळू शकला नाही. पण कोर्टाने हा निर्णय का दिला असेल? यामागे नक्की काय विचार होता? आता आपण कोर्टाने दिलेल्या तीन मुख्य कारणांना समजून घेऊया, म्हणजे आपल्याला कळेल की कायद्याचा अर्थ नक्की कसा लावला गेला. कोर्टाने आपला निर्णय मुख्यत्वे तीन मुद्द्यांवर आधारित ठेवला. पहिलं कारण होतं कायद्याचं मौन. म्हणजे दोन हजार पाचच्या कायद्याने मुलींना हक्क दिला, पण त्यांच्या मुलांच्या हक्कांविषयी कायदा काहीच बोलत नाही. दुसरं कारण होतं पुरुष वंशाचा आधार. कोर्टाने म्हटलं की वारसा हक्काची मूळ संकल्पना अजूनही पुरुष वंशावरच आधारित आहे. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं अवरोधित वारसा. याचा अर्थ नातवंडांचा हक्क डायरेक्ट नाही, तो त्यांच्या आईवर अवलंबून आहे, स्वतंत्र नाही. आता हा अवरोधित वारसा म्हणजे काय हे जरा सोप्या भाषेत सांगतो. याचा अर्थ असा आहे की हा हक्क जन्माने मिळत नाही, तो दुसऱ्या व्यक्तीच्या मृत्यूनंतरच मिळू शकतो. या केसमध्ये नातीचा हक्क तिच्या आईवर अवलंबून होता. जोपर्यंत तिची आई हयात आहे तोपर्यंत नातीला तो हक्क मिळू शकत नाही. तिचा हक्क आईच्या मृत्यूनंतरच सुरू होईल. तोपर्यंत तो अवरोधित आहे, म्हणजे एका अर्थी ब्लॉक केलेला आहे. बरं, हे सगळं कायद्याचं झालं, पण या निर्णयाचा आपल्यासारख्या सामान्य कुटुंबांवर काय परिणाम होतो? आपल्यासाठी याचा नेमका अर्थ काय आहे? चला ते पाहूया. या निर्णयाचा एक मोठा परिणाम म्हणजे तो नातवंडांना दुहेरी हक्क मिळवण्यापासून थांबवतो. म्हणजे कसं, तर मुलं एकाच वेळी त्यांच्या वडिलांच्या वडिलोपार्जित संपत्तीत आणि आईच्या वडिलोपार्जित संपत्तीत दोन्हीकडे जन्मतः हक्क सांगू शकत नाहीत. ही स्लाइड खूप महत्वाची आहे. हा फरक नीट समजून घ्या. एका बाजूला आहेत मुलाची मुलं, म्हणजे मुलाकडची नातवंड. ती जन्मतःच आजोबांच्या संपत्तीत सहदायक असतात, त्यांना डायरेक्ट हक्क मिळतो. पण दुसऱ्या बाजूला मुलीची मुलं आहेत, ती जन्मतः सहदायक नसतात. त्यांना तो हक्क फक्त त्यांच्या आईच्या मृत्यूनंतर वारसा हक्काने मिळू शकतो. थोडक्यात, वडिलांच्या बाजूने हक्क जन्माने मिळतो, तर आईच्या बाजूने तो वारसा हक्काने, आणि तोही आईनंतर. कायद्याने हा फरक आता अगदी स्पष्ट केला आहे.
तर मग महिलांसाठी यातून काय संदेश मिळतो? संदेश अगदी स्पष्ट आहे. तुम्हाला म्हणजे मुलींना तुमच्या वडिलांच्या मालमत्तेत मुलाइतकंच पूर्ण सहदायक हक्क आहे. पण तुमच्या मुलांना तुमच्या हयातीत त्या मालमत्तेत जन्मतः कोणताही हक्क नाही. त्यांचा हक्क तुमच्या नंतर सुरू होतो.